शिवरायांचा इतिहास जिवंत राहावा आणि हा इतिहास पुढच्या पिढीला कळावा याकरिता सातत्यानं कृतीतून नेहमीच प्रयत्नशील असलेल्या अखिल भारतीय मराठा सेवा संघ प्रणित ताराराणी ब्रिगेडकडून यंदाचा जिजाऊ पुरस्कार हा विविध क्षेत्रात नाविन्यपूर्ण कामगिरी करणाऱ्या कांचन जाधव यांना मिळाला. मंत्री भरत गोगावले यांच्या हस्ते हा पुरस्कार देण्यात आला. माँसाहेब जिजाऊ यांच्या आजच्या चारशे सव्वीसव्या जयंतीला ताराराणी ब्रिगेडकडून विविध कार्यक्रमांचं पाचाड येथे आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी हा पुरस्कार सोहळा पार पडला. यावेळी अनेक शिवकन्या आणि शिवभक्त देखील उपस्थित होते. या पुरस्कार प्रसंगी ताराराणी ब्रिगेडच्या राष्ट्रीय अध्यक्षा वंदनाताई मोरे, उपाध्यक्षा कविता खोपकर, प्रदेशाध्यक्षा मेघा मोरे आणि रायगड जिल्ह्याच्या अध्यक्षा वर्षा मोरे देखील उपस्थित होत्या.
जि- जिजाऊ जयंती निमित्त आपण सर्व येथे एकत्र आलो आहोत. जिजाऊंच्या पायथ्याशी एकत्र पाचाडमध्ये आलो आहोत. आज माझ्यासाठी हा खूप भाग्याचा दिवस आहे की आज अ, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष ता- मोरे आणि त्यांचे ज्या पदाधिकारी आहेत, ह्या महाराष्ट्रभर त्यांची कामं चालू आहेत. महिलांना न्याय मिळवून देण्यासाठी महिलांच्या पाठीमागे सक्षमपणे उभी राहणारी ही संघटना काम करत आहे आणि या संघटनेची सुरुवात माझ्यापासूनही झाली होती. मी या संघटनेची एक अ, म्हणजे सुरुवात होते आणि त्या संघटनेतूनच मला उत्साह मिळाला होता. आज वंदनाताई ज्या समाजामध्ये काम करतात त्यांचा पाठिंबा गे- आमच्या पाठीशी नेहमी असतो आणि त्याचमुळे आमच्यासारख्या महिला घडवण्याचं काम आज वंदनाताई केलं आहे. तर मी सर्वांना वंदनाताईंबद्दल पण पुन्हा एकदा एक अ, अ, स- धन्यवाद मानते की आज मला हा मोलाचा आणि माझ्यासाठी खूप महत्वाचा आणि कधीही माझ्या आयुष्यामध्ये असा एवढा मोठा पुरस्कार मी घेऊ शकले नसते आणि घेऊ शकणारी नाही, एवढा मोठा पुरस्कार आज मला जिजाऊ पुरस्कार मिळाला आहे. मी सर्वांचे आभार मानते आणि थांबते. धन्यवाद.